Preview.
आजचं जग हे माहिती आणि तंत्रज्ञानाचं जग आहे. आजच्या जगात आपल्याला खडानखडा बातमी सहज मिळून जाते, मात्र आपल्या गावात, आपल्या शेजारी, आपल्या जिल्ह्यात काय घडतंय हे मात्र कळत नाही. पाहुयात मराठवाड्यातील आजच्या ताजा घडामोडी.
jalna येथे लोकसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीने डॉक्टर शरदचंद्र वानखेडे यांना उमेदवारी दिली आहे. लोकसभा दोन हजार चौदाच्या निवडणुकीत शरदचंद्र वानखेडे यांनी बसपाकडनं उमेदवारी अर्ज भरला होता. त्यावेळी त्यांना सुमारे तेवीस हजार मते मिळाली होती. यावेळी आंबेडकर आणि ओवेसी यांच्या नेतृत्वात वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे वानखेडे यांचा जनसंपर्क व संघटन काही वर्षात त्यांनी मजबूत केले आहे. अशा परिस्थितीत भाजपाचा गड असणाऱ्या जालन्यात त्यांना कितपत यश मिळू शकेल? दानवे व आवताडे या दिग्गज नेत्यांचा सामना वानखेडे करू शकतील का? दलित मुस्लिम सोबत ओबीसींची मोर्चे बांधणी करण्यात ते कितपत यशस्वी राहतील यावर हे सर्व अवलंबून आहे.
एवढं तुम्ही jalna शहरात रॅ- रॅली काढण्यात आलेली आहे, तर रॅली काढून तुम्ही अ, प्रदर्शन करणार आहोत, त्याच्या निमित्त काम.
वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी यांच्या दोघांच्या प्रेरणेतून आणि आशीर्वादाने ही मला उमेदवारी मिळालेली आहे. या उमेदवारीच्या संदर्भाने अनेक लोकांना असं वाटत होतं की या ठिकाणी वीस वर्षापासून जे अन्याय, अत्याचार आणि भ्रष्टाचार करणारे लोक आहेत ते नेहमी सांगत असतात की मला पाडणारा पठ्ठ्या कोणी नाही. एखाद्याने गर्व करू नये, गर्वाचं हरणसुद्धा होत असतं. गर्वाचं घर खाली करण्यासाठी नियतीसुद्धा कोणाला कोणाला पाठवत असते. आणि आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं मी उमेदवार आहे असं मी समजत नाही. या ठिकाणी उपस्थित माझे सर्व या ठिकाणचे कार्यकर्ते हे उमेदवार म्हणून कामाला लागलेले आहेत. आणि ही रॅली काही इतर भाजपच्या सारखं पाचशे रुपये देऊन आणि गाडी खाण्याचा खर्च देऊन आणलेली नाही. आणि काँग्रेसचे पण कार्यकर्ते जे त्यांचे मुख्यमंत्री असले तरी पाचच माणसं आणू शकतात. आम्ही रॅलीचं जे प्रदर्शन आहे, आमची जी रॅली असणार आहे ती मामा चौकापासून असणार आहे. आणि मी चॅलेंज करेल या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की कोणत्याही पक्षाची रॅली आमच्यापेक्षा कमीच असेल, सगळ्यात जास्त शक्ती प्रदर्शन आम्हीच करणार आहोत.
कधी होती आपली रॅली?
आता आमचं एक वाजेला आमची परमिशन आम्हाला मिळालेली आहे, किंबहुना आम्ही अकरा वाजेलाही पर परवानगी मागितली होती, परंतु आम्हाला एक वाजेला परमिशन दिलेली असल्यामुळे एक ते तीन या वेळेमध्ये आपण मी आपल्याला निमंत्रित करेल त्या ठिकाणी या. आणि आजपर्यंत पाहिलेली नसतील इतकी मोठी रॅली आमची असणार आहे. नक्कीच
कुठले कुठले पक्षातले नेते येतील आज सोबत आपल्या?
हे सर्व घटक पक्ष, पहिली गोष्ट तर वंचित बहुजन आघाडीचे आमचे नेते या ठिकाणी प्राध्यापक किसन चव्हाणजी उपस्थित झालेले आहेत.
आज वानखेडे यांनी मामा चौक ते जिल्हाधिकारी कार्यालय येथे रॅली काढत उमेदवारी अर्ज भरला. भगवा, पिवळा, हिरवा, निळा, लाल या रंगाचे झेंडे घेऊन कार्यकर्त्यांनी रॅलीत सहभाग नोंदवला. Rahul Mule, Marathwada T V report, Jalna.
Subscribe करा आमचे चॅनल आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा मराठवाडा टीव्ही, गर्व संत भूमीचा आवाज मराठवाड्याचा.
Preview.